नमस्कार, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनविणार आहोत विदर्भ स्पेशल अतिशय टेस्टी कढीगोळा. कढीत टाकल्यानंतर अजिबात फुटणार नाही. भाकरीसोबत तर हा कढीगोळा अतिशय भारी लागतो, सोबत हिरवी मिरचीचा ठेचा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, एकदा माझ्या पद्धतीने कढीगोळा बनवून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर असे हे चमचमीत कढीगोळे तयार करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी भरून तुरीची डाळ. काही जण चण्याच्या डाळीचे सुद्धा करतात, परंतु तुम्ही एकदा तुरीच्या डाळीचे करून बघा, अतिशय टेस्टी लागतात. तर ही तुरीची डाळ आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. तर 2 ते 3 तासापूर्वी मी भरपूर सारं पाणी घालून ही डाळ व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे भिजवून घेतली, म्हणजे नखानी इझिली तुटत आहे, म्हणजे आपली डाळ छान भिजलेली आहे. या डाळीमधून आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे घेतली एक चाळणी आणि त्या चाळणीवरती ही डाळ घालून घेतली. आता ही डाळ आपल्याला अर्धा तास अशीच ठेवायची आहे, म्हणजे यामधील पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ डाळ निथळून घेतली तरी चालेल, पण कमी मात्र घेऊ नका, कारण यामधलं जर पूर्ण पाणी निघालं नाही ना तर चिकट गोळा होतो आणि असा मोकळा गोळा खायला खूप छान लागतो. आता ही डाळ आपण बाजूला ठेवून घेऊ आणि यासाठी लागणारी कढीची तयारी करून घेऊ. तर इथे मी अर्धा लिटर आंबट ताक घेतलेला आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर कढी दही घ्या, म्हणजे ते थोडं आंबट असतं आणि कढी करायला थोडं आंबटच दही घ्यायचं, त्याची कढी छान होते. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे कढीसाठी लागणारं ताक किंवा दही तयार झालेलं आहे. जर तुम्ही दही घेतलं असेल तर जेवढं दही घेतलं तेवढंच पाणी घालून त्यामध्ये बेसन पीठ घालून घ्या. इथे आपलं ताक आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, हे आपण बाजूला ठेवून घेऊ. आता आपण आपली निथळायला ठेवलेली डाळ चेक करू आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या डाळीमधलं संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. अशी पूर्ण झरलेली डाळ आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक चटणी पॉट आणि त्या चटणी पॉटमध्ये आपण अर्धी डाळ घालून घेऊ. ही डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही, कोरडीच डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेऊ, 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे. अशा प्रकारचे कढीपत्त्याचे पानं घातले ना की कढीपत्त्याचे सगळे गुणधर्म आपल्याला मिळतात, म्हणजे या गोळ्यामधून ते कढीपत्ते आपल्याला बाहेर काढून टाकता येत नाही, तर ते सगळे कढीपत्ता आपल्या पोटात जातात. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायच्या 4 ते 5 लसूण पाकळ्या. आता आपल्याला मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी रवाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर असं रवाळ वाटण्यासाठी पल्स मोडवरती म्हणजे हाय स्पीडवरती किंवा 1 किंवा 2 वरती न घेता मिक्सरचं बटन मागच्या साईडला फिरवायचं, म्हणजे छान रवाळ इथे वाटून घेतलं जातं. थोडी डाळ शिल्लक राहिली तरी चालेल, पण अजिबात बारीक करायचं नाही. असं हे तयार डाळीचं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण इथे राहिलेली डाळ वाटून घेऊ. आता त्यामध्ये मिरची वगैरे घालायची गरज नाही, प्लेन ती डाळ रवाळ वाटून घ्यायची. इथे आपली राहिलेली डाळसुद्धा वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घरीच अवेलेबल असलेले बेसिक मसाले घालून घ्यायचे. तर 1 चमचा भरून लाल तिखट घालून घेतलं. यामध्ये आपण आधीच 4 मिरच्या घातलेल्या होत्या. त्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार तिखट घालून घ्यायचं. अर्धा चमचा भरून हळद घालून घेतली. चवीपुरतं मीठ घालून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे कच्चं तेल घालून घेतलं. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता यामधून मोठ्या लिंबा एवढा गोळा काढून ज्याप्रमाणे आपण लाडू वळतो अगदी तसाच इथे लाडू वळून घ्यायचा. छान गोल गरगरीत आकार द्यायचा आणि गोळा म्हणजेच लाडू वळताना अगदी खूप जोरात दाबायचं नाही, तर अगदी हलक्या हाताने प्रेस करून या डाळीच्या सारणाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे आपला हा एक गोळा तयार झालेला आहे. असा हा तयार गोळा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरा गोळा करून दाखवते. तो सुद्धा छान गोल गरगरीत आणि अगदी हलक्या हाताने बनवून घेतला आणि प्लेटमध्ये ठेवून घेतला. अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या डाळीचे गोळे तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे 1 वाटी डाळीपासून मध्यम आकाराचे 8 गोळे तयार झालेले आहेत. गोळे तयार झाले की लगेच kadhi तयार करायला घ्यायची. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं आणि तेल छान कडकडीत तापून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मेथीदाणे घालून घ्यायचे आणि हे सगळं मस्त तडतडू द्यायचं. जिरं छान फुलून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला एक लाल मिरची, हिरवी मिरची घातली तरीही चालेल. त्यानंतर कढीपत्त्याचे 10 ते 12 पानं घालून घ्यायचे आणि अर्धवट ठेचलेले 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून अगदी 1 ते 1.5 मिनटं मंद आचेवरती परतवून घ्यायचं. आता फोडणीचा मस्त सुगंध सुटलेला आहे. त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घातलेलं ताक घालून घ्यायचं आहे. ताक मी पहिल्यांदाच म्हटलं होतं तुम्हाला थोडं आंबट घ्यायचं, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी घेतलेलं ताक मीडियम आंबट होतं, त्यामुळे जेवढं मी ताक घेतलं त्यापेक्षा थोडं कमी पाणी घालून घेतलं. अर्धा चमचा भरून हळद घालून चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स करून घेतलं. गॅस मोठा करून आता या कढीला आपल्याला मस्त 3 ते 4 पहिल्यांदा उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा केल्यानंतर सतत चमच्याने ढवळत राहायचं, नाहीतर कढी ही उतू जाईल किंवा गॅस थोडासा कमी ठेवायचा. आणि हे बघा, इथे आपल्या कढीला छान उकळ्या आलेल्या आहेत. मस्त 3 ते 4 उकळ्या आल्या की त्यामध्ये आपल्याला एक एक करून तयार करून घेतलेले हे गोळे सोडून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कढीला छान उकळी आल्यानंतरच गोळे टाकायचे. जर तुम्ही उकळी न आणता जर गोळे घातले तर ते गोळे त्या कढीमध्ये फुटतात आणि मग तो कढी गोळा बिलकुल चांगला बनणार नाही. म्हणून मस्त 2 ते 4 मिनटं छान कढीला उकळी काढायची. त्यानंतर त्यामध्ये हे संपूर्ण गोळे एक एक करत सोडायचे, एका वेळी सोडायचे नाही, एक एक करत सावकाशपणे गोळे सोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम शक्य तेवढी मोठी ठेवायची, म्हणजे कढीला छान उकळी येत राहील आणि आपला एक एक गोळा आपण त्यामध्ये सोडत राहू. आता 2 ते 3 मिनटं मोठ्या गॅसवरती व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गोळे उकळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि अर्धवट झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हे गोळे आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनिट झालेले आहे आणि आपले सगळे गोळे छान कढीवरती तरंगायला लागलेले आहेत. म्हणजे समजायचं आपले kadhi gole पूर्णपणे शिजलेले आहेत. टोटल kadhi gole शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतात. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे आपल्या गोळ्यांना खूप छान टेस्ट येते. आणि तुम्ही कढीची कन्सिस्टन्सी बघा, तुम्हाला जर यापेक्षा थोडी घट्ट kadhi आवडत असेल तर थोडं बेसन पीठ जास्त घाला, पण माझ्याकडे असे मीडियम kadhi आवडते, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. इथे आपले kadhi gole तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे गरमागरम kadhi gole भाकरीसोबत एन्जॉय करू. तसंच त्यासोबत ठेचा आणि थोडेसे शेंगदाणे अतिशय अप्रतिम लागतात. तर तुम्हाला माझा आजचा हा कढी गोळ्यांचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओ.